नमस्कार मंडळी, कसे आसास? मजेत ना? तुमचं माझ्या किचनमध्येच म्हणजेच Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. आजची आपली रेसिपी हा केळफुलाची भाजी, म्हणजेच मालवणात आमच्या केळीचो खोको बोलतं त्याका. बरेच दिवस झाले लागलेलो होतो ना, तर म्हटलं तुमका दाखवूया ही भाजी. बाकी भाजी काय करूक काय त्रास नाही हो, फक्त ही साफ करूक थोडासा त्रास होता. मी दाखवतोय कशी साफ करूक होई ती. ही अशी सगळी एक एक वरती वरती कवर असता आणि ही अशी आतमध्ये भाजी असता. ती भाजी साफ करूक पण थोडीशी मेहनत लागता. जरा चार जणा बसलास तर लवकर होतली, एका माणसाक बसून ती लवकर होत नाही. मी आणि माझ्या लेकीन साफ केलं होती. हे बघा, ही अशी फुलं असतात, ह्याचीच नंतर केळी होतात. तर ती जेवढी केळी सुटाय तेवढी सुटतात, बाकीचं हे अशी भाजीक वापरू शकतो. ह्या बघा, ह्या ह्याच्यामध्ये ह्या फुलाक एक असो पातळ असो कवर असता आणि एक ह्यो असो कडक असो दांडो असता आतमध्ये. हे बघा, हे घेवचो नसता, हे फेकून देवचे असता आणि ह्या माझ्या हातात ना ह्या आपण घ्यायचं असता. ह्या बघा, अजून मी तुमका दाखवतोय कसे साफ करतात ती. हा, ह्या बघा, असं एक एक घ्यायचा आणि त्याच्यावरती हा बघा पातळ म्हणजे एकदम काचेसारखा ट्रान्सपरंट दिसणारा असता. ह्या बघा कवर, आणि एक तो दांडो असता, कडक असता तो पण, तो काढून टाकूचो असता, नाहीतर कडू होतली भाजी. आणि ही अशी बाकीची साफ करून घेऊया. अशी मी सगळी साफ करून घेतोय मी आणि माझी लेक बसलेली, कारण का एका माणसाचं काम नाही या, कारण एका लय वेळ जाता, एकात एक असे भरपूर असतात. आणि अजून एक, ही भाजी पौष्टिक असता, डायबिटीज आणि कोलेस्ट्रॉल ह्याच्यामध्ये कंट्रोलमध्ये राहता, पण रेग्युलर आपल्या खाण्यामध्ये झाली पाहिजे हा ही म्हणून. आणि ह्या काय हे दांडो फक्त ह्यो असता नाही आतमधला मूळ, तर आपण चिरून घ्यायचा असता. आता ही तुम्ही म्हणशाल ही मी अशी लाईनीत कशाक लावलंय, तर ही अशी उचलूक बरी पडता आणि चिरूक बरी पडता म्हणून मी अशी लावून घेतलंय. आता अशीच तुम्ही टाकला असताच तर ती हे नाही झाली अशी, उचलूक परत वेळ जाता ना म्हणून. आणि चिरण्याच्या अगोदर लक्षात घ्यायचा की ही भाजी लगेच काळी पडता, म्हणून मी हा बघा खाली परातीत पाणी घेतलंय. ही डायरेक्ट चिरली की ती पाण्यात गेली पाहिजे म्हणून. लय हो काळी होता, थोडं वेळ तरी बाहेर राहिली तरी ती काळी होऊन जाता. आता माझे हात बोटा पण बघशाल तर किती काळी होतली, तरी मी तेल लावून घेतलेलं आहे, बोटांका तेल लावलेलं आहे, विळीक पण तेल लावलेलं आहे, पण तरीसुद्धा ती काळी झालीच. अशी ही बारीक चिरून घ्यायची. ही बघा, आता ही पाण्यात ठेवलं आहे म्हणून ती चांगली रवली, बाहेर ठेवला असताच तर ती काळी होतली म्हणून. ही बघा, आता आपण रेसिपीक सुरुवात करूया. हा, मी दाखवतो तुमका काय काय लागतं आता.
बारीक चिरून कांदो घेतलंय, लसूण पाकळे बऱ्यापैकी. लसूण पाकळे जरा जास्त घेऊक लागतंय, मी 15-20 घेतलेले आहे कारण त्याची चव चांगली उतरता त्याच्यात. आणि 2 कांदे चिरून घेतलेले, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि खोबरा वरून टाकूक. आणि हे मसाले, ह्याच्यात मसाले पण जास्त जात नाहीत. ही हळद पावडर, आपला मालवणी मसालो, धना पावडर आणि थोडंसं गरम मसालो आणि चवीप्रमाणे मीठ, बस इतकाच लागता. भाजी करूक एकदम सोपी असता आणि चवीला पण चांगली ती. आणि हे मी चणे जरा माझ्याकडे मोड इलेले होते ना उकडलेले, उकडून घेतले. आता ते त्याच्यामध्ये त्या पाण्यासकट टाकूचे असतात, म्हणजे भाजी पण त्याच पाण्यात शिजून घेतलास ना की ते का चांगली चव उतरता म्हणून. हे बघा, तुम्ही साधे चणे टाकलात तरी चालेल, चण्याची डाळ टाकलास तरी चालतली हा, असं काही नाही की चणेच वय. आता 2-3 चमचे तेल टाकून घेतोय. तेल चांगला तापला की लसूणची फोडणी करून घेऊया पहिली. लसूण जरा चांगली लाल करूक होई याच्यामध्ये. आणि लसूण पाकळे जास्त टाका, लसूण पाकळ्यांनी त्याका जास्त चांगली चव येता, म्हणून जरा लसूण जास्त टाकूक लागता. हे बघा, लसूण मी जरा लाल करून घेतलंय. आता कांदो टाकून घेते, तो पण चांगलं परतून घेते. कांदो पण लाल झालो. त्याच्यामध्ये हळद, बाकी सगळे मसाले म्हणजे मी आता दाखवलंय ते मसाले टाकून घेऊया. मालवणी मसालो तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाप्रमाणे तुम्ही मसाले टाका. चांगलं परतून घेऊया. धना पावडर मी 2 चमचे टाकले. बरी लागतं, त्याची चव जरा बरी वाटतं म्हणून. चांगले परतून घेऊया मसाले. ही कोथिंबीर, फोडणीत कोथिंबीर टाकली की चव चांगली येता ना, म्हणून टाकलं. आता जी भाजी आपण कापलेलं ना पाण्यात ठेवलेली, ती चांगली पिळान घ्यायची आणि मग ह्याच्यात टाकायची. त्याचा आता पाणी घेतलास ना तर ती बुळबुळीत होतली, म्हणून ती चांगली पिळून घेऊक लागता. ही बघा, आणि ती भाजी ना अशी बुळबुळीतच होता, सगळे हात बीत सगळे माझे काळे झालेले.
हे बघा, सगळे टाकून घेतलंय मी आता. आता ती चांगली मिक्स करून घेऊया, मसाले बिसाले का लागू कोय ना म्हणून. ही भाजी चवीक एक नंबर लागता, पण ही मध्ये मध्ये ना काहीतरी करत जावा तर ती चांगली. हे बघा, चणे उकडलेले ना ते पाण्यासकट टाकून घेतलंय. आता त्याच पाण्यामध्ये ते शिजून घेऊया, आपल्याला काही जास्तीचं पाणी टाकूची गरज नाही आहे. पण भाजी एकदम मस्त होता ही, आणि म्हणतात ना पौष्टिक आहे, पौष्टिक. आता चवीप्रमाणे मीठ आता घालून घेतल्यानंतर चांगला मिक्स करून घेऊया. तर ढापण मारून जरा चांगली शिजून घेऊया ती भाजी. हे बघ, चांगली वाटली. काय घरात नुसतं सुगंध सुटलेलो त्या भाजीचो, मस्तच. चवीक तर एक नंबर असता. माझ्या लेकीक लय आवडता ही भाजी. थोडी अजून शिजून घेऊया. ती सगळा पाणी ना सुकान जावक वया, आटक वया. ती म्हणजे सुकी भाजी असता ना, ही आता पाणी सुटला त्याचा पण थोडासा. आता ही चांगली परतान घेऊन घेऊन मग ती पूर्ण सुकान गेली की मग थोडासा हे बघा, थोडीशी सुकल्यानंतर गरम मसाला वरून, आपण नेहमीप्रमाणे गरम मसाला वरूनच टाकूचो असता, त्याची चव लास्टपर्यंत राहता म्हणून. आता मी चांगली ही ढवळण ढवळण ती सुकान घेतलं आहे. त्याचा पाणी सगळा आटला की मग आपण बाकीचा सगळा टाकूया वरनं. कोथिंबीर, ओला खोबरा. कोथिंबीर आणि ओल्या खोबऱ्याशिवाय काय जेवणाक चव येऊची नाही हा या. मालवणी माणसाचं जेवण हा, ओल्या खोबऱ्याशिवाय कसा रवतला. मस्त आहे बघा भाजी, एकदम मस्त झालेली, छानच. पण खरंच करून बघा. आणि रेग्युलर जर खात असाल म्हणजे कसं असता, डायबिटीज आणि कोलेस्ट्रॉलच्या माणसाक ही भाजी बरी असता, कंट्रोलमध्ये राहता म्हणून. ही बघा आमची भाजी तयार झाली बघा, मस्त दिसता पण छान, तशी चवीक पण एक नंबर झालेली. भाकरी बरोबर खावा तुम्ही, कसली लागता मस्तच एकदम छानच. माका एक रेसिपी आवडली असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी प्लीज पूर्ण बघा हां, अर्धवट बघू नका तुम्ही. बाय, परत भेटूया आपण पुढच्या रेसिपीसहित.